31 मार्च पूर्वी करा हे काम, सर्व व्याज व दंड माफ, अजित पवार यांचं आवाहन. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात आज वर्ष 2017 ते 2020 पर्यंतच्या 3 आर्थिक वर्षातील वस्तू व सेवा कर या मागण्यांशी संबंधित अभय योजना लागू केल्याची माहिती दिली. जीएसटीच्या 54,000 कोटींच्या विवादात मागण्यांसाठी 1,14,000 अर्ज अपेक्षित असून राज्य आणि केंद्राच्या तिजोरीत प्रत्येकी 2,500 ते 3,000 कोटींची रक्कम जमा होणार आहे, असं ते म्हणाले. 31 मार्च 2025 शेवटची तारीख. महाराष्ट्र वस्तू व सेवा कर अधिनियम 2017 विधेयकातील जीएसटी कलम 73 अंतर्गत वर्ष 2017-18, वर्ष 2018-19 आणि वर्ष 2019-20 च्या करमागण्यांशी संबंधित व्याज व दंड किंवा दंड दोन्ही माफ करण्याची अभय योजना एमनेस्टी स्कीम राज्यात लागू करण्यात आली असून 31 मार्च 2025 ही देय कर रकमेचा भरणा करण्याची अंतिम तारीख आहे. व्याज व दंड माफ होणार. त्यापूर्वी देय रकमेचा भरणा केल्यास त्यावरील सर्व व्याज व दंड माफ होणार असल्याने संबंधित व्यापाऱ्यांनी या अभय योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत केले. तिजोरीत प्रत्येकी 2,500 ते 3,000 कोटींची रक्कम जमा होणार. या अभय योजनेसंदर्भात अधिक माहिती देताना उपमुख्यमंत्री अजित पवार पुढे म्हणाले की राज्य प्राधिकरणाच्या अखत्यारीतील करदात्यांकडून साधारणतः 1,14,000 अर्ज अपेक्षित आहेत. विवादित रक्कम 54,000 कोटी रुपयांची आहे. त्यापैकी विवादित कर 27,000 कोटी रुपयांचा तर दंड व शास्तीची रक्कम 27,000 कोटी रुपयांची आहे. यापूर्वीचा अनुभव विचारात घेता विवादित कराच्या सुमारे 20% रक्कम योजनेमध्ये जमा होते. 6,000 कोटी रुपये जमा होणे अपेक्षित. त्यानुसार या योजनेमध्ये सुमारे 5,500 कोटी ते 6,000 कोटी रुपये विवादित कर रक्कम जमा होणे अपेक्षित आहे. यापैकी अर्धी रक्कम म्हणजे 2,700 कोटी ते 3,000 कोटी रुपये राज्य शासनास मिळतील व उर्वरित रक्कम केंद्र शासनाकडे जमा होईल. या योजनेमुळे व्यापाऱ्यांना सुमारे 5,500 ते 6,000 कोटी रुपयांच्या व्याज व दंडातून दिलासा मिळेल, असंही अजित पवार यांनी सांगितलं. अभय योजनेची माहिती. या अभय योजनेची माहिती करदात्यांना, वकिलांना, चार्टर्ड अकाउंट, नागरिकांना होण्यासाठी व्यापक प्रसिद्धी करण्यात येत असल्याचेही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सभागृहात सांगितले.